शेतकरी बांधवांनो नमस्कार. mazi yojanaमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील लाखो शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. सन दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचे मोठे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अखेर न्याय मिळाला आहे. राज्य शासनाने धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे या तीन जिल्ह्यांतील बाधित शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तीनशे आठ कोटी अठ्ठ्याऐंशी लाख त्रेचाळीस हजार रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे जवळपास तीन लाख पस्तीस हजार शेतकऱ्यांना त्यांची प्रलंबित असलेली नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महसूल आणि वन विभागाने एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भातील शासन निर्णय जी आर जारी केला आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे या जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. अनेक शेतकरी तेव्हापासून मदतीच्या प्रतीक्षेत होते. विशेषतः धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या नैसर्गिक आपत्तीचा मोठा फटका बसला होता. एकूण निधी तीनशे आठ कोटी अठ्ठ्याऐंशी लाख त्रेचाळीस हजार रुपये. एकूण लाभार्थी शेतकरी तीन लाख पस्तीस हजार चारशे चोवीस. मदत वितरण. नुकसान भरपाईची रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा केली जाईल. वसुलीस मनाई. या मदतीच्या रकमेतून पीक कर्ज किंवा इतर कोणत्याही प्रकारची वसुली केली जाऊ नये असे स्पष्ट निर्देश शासनाने दिले आहेत. या शासन निर्णयानुसार विविध प्रस्तावांच्या आधारे शेतकऱ्यांना निधी वितरित केला जाईल. धाराशिव ऑक्टोबर दोन हजार चोवीसमधील अतिवृष्टीच्या नुकसानीसाठी दोन टप्प्यात मिळून सर्वाधिक निधी धाराशिव जिल्ह्याला मिळणार आहे. एकूण तीन लाख सत्तावीस हजार नऊशे एकोणचाळीस शेतकऱ्यांसाठी दोनशे एकसष्ट कोटी त्रेचाळीस लाख अडोतीस हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसानीसाठी सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सहा कोटी पासष्ट लाख पाच हजार रुपयांची मदत दिली जाईल. धुळे जिल्ह्यातील नऊ बाधित शेतकऱ्यांसाठी चाळीस कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. प्रशासनाने यापूर्वीच राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई वितरित केली होती. आता या तीन जिल्ह्यांतील विशेषतः प्रलंबित असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या निर्णयाने मोठा दिलासा मिळाला आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तुम्ही या तीन जिल्ह्यांपैकी आहात का? तुम्हाला ही मदत कधीपर्यंत मिळेल असे वाटते? mazi yojanaच्या कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.